आपण बोरन्हान कसं करायचं किंवा किती वयापर्यंतच्या बाळाचं बोरन्हान करायचं, त्यासाठी काय तयारी करावी लागते, या सगळीची या सगळ्याची संपूर्ण माहिती पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. सगळ्यात महत्त्वाचं तर बोरन्हान किंवा ज्याला बोरस्नान असंही म्हटलं जातं, हे का केलं जातं, तर यामागे एक कथा आहे. ती कथा अशी आहे की भगवान श्रीकृष्णांचा ज्यावेळेस जन्म झाला त्यावेळेस खूप साऱ्या वाईट दृष्टी त्यांच्यावर होत्या. स्वतःचा मामा कंस मामा असेल किंवा खूप सारे इतरही राक्षस होते किंवा लोक होते की जे भगवान श्रीकृष्णांच्या वाईटावर टपून होते आणि म्हणूनच त्यांचं बोरन्हान केलं होतं. कारण क बोरन्हान हे करीच्या दिवशी करण्याला प्रामुख्य प्राधान्य दिले जाते आणि करी राक्षस हा आहे हा लहान मुलावर वाईट नजर ठेवून असतो अशी भावना आहे. कारण ज्यावेळेस भगवान श्रीकृष्ण लहान असतात त्यावेळेस करी राक्षसाने भगवान श्रीकृष्णांवरती वाईट नजर दिली ठेवली होती आणि त्याच वाईट नजरेला पासून बचाव करण्यासाठी भगवान श्रीकृष्णांचं बोरन्हान केलं होतं. आणि त्या त्या गोष्टीचा संबंध आपल्या बाळाशी लावून आपल्या बाळालाही करी दिन दि दिनाच्या दिवशी कुठलीही वाईट नजर लागू नये किंवा वाईट गोष्टींशी त्याचा संबंध येऊ नये यासाठी बोरन्हान मोठ्या आनंदाने घरचे घालतात. करीदिन म्हणजेच काय, संक्रांत झाल्यानंतर जो दुसरा दिवस येतो त्याला किंक्रांत असे म्हणतात किंवा साध्या सोप्या भाषेत करीदिन म्हटले जाते. आणि ह्याच करीच्या दिवशी आपण बोरन्हान करायला हवे असे काहीच नाही. रथसप्तमीपर्यंत तुम्हाला ज्यावेळेस वेळ असेल किंवा तुमच्या हिशोबाने जेव्हा तुम्हाला जमेल तेव्हा, परंतु बोरन्हान केलेलं हे शुभ असतं लहान मुलांसाठी. त्यामुळे जर का तुमच्या घरात लहान मूल असेल तर तुम्ही बोरन्हान हे केलंच पाहिजे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे बोरन्हान हे किती वयापर्यंत केलं पाहिजे, तर एक ते पाच वयोगटापर्यंत, म्हणजेच पाच वर्षापर्यंत जर जर का तुमच्या घरात लहान बाळ असेल तर तुम्ही दरवर्षी त्या बाळाचं बोरन्हान करायला हवं. किंवा जर तुमच्या शेजारी पाजारी कुठे बोरन्हान असेल आणि तुमच्या घरातल्या लहान मुलांना बोलवलं असेल तर तुम्ही तिथे त्यांना घेऊन जायला हवं. ज्या बाळाचे बोरन्हान करायचे आहे त्या बाळासाठी, म्हणजे मुलगा असो किंवा मुलगी असो, असं काहीच नाही की फक्त मुलांना श्रीकृष्णासारखं नटवून त्यांचं बोरन्हान केलं जातं, लहान मुलींचं देखील बोरन्हान केलं जातं. तुम्हाला जर तिला श्रीकृष्णासारखं नटवायचं असेल किंवा दुसरं कुठलं रूप देऊन नटवायचं असेल तरी चालेल, परंतु प्रामुख्याने जर काळे कपडे घातले तर ते जास्त शुभ मानले जातात संक्रांतीच्या काळामध्ये. त्यामुळे बोरन्हानाच्या वेळेस सुद्धा तुम्ही तुमच्या मुलीला किंवा मुलाला काळ्या रंगाचा ड्रेस घ्यायचा आहे. फक्त ड्रेसच नव्हे तर हलव्याचे दागिने विकत भेटतात मार्केटमध्ये, खूप साऱ्या व्हरायटीचे हलव्याचे दागिने असतात. तुम्हाला जे आवडतील ते तुम्ही तुमच्या परीने घ्यायचे आहे किंवा नाहीच जमलं तर तुम्ही घरच्या घरी सुद्धा हलव्याचे किंवा फुलांचे दागिने बनवू शकता. फुलांचे सुद्धा खूप छान असे दागिने दिसतात, परंतु हलव्याचे दागिने घातल्याने जे काही श्रीकृष्णाचं रूप आहे ते आणखीन उठून दिसतं. त्यामुळे तुम्ही फुलांचे घ्या किंवा हलव्याचे घ्या, परंतु फक्त ड्रेस नवीन ड्रेस घातला म्हणजे बोरन्हान झालं असं नाही, तर तुम्हाला ते दागिने सुद्धा खरेदी करायचे आहे. ही झाली बाळाची तयारी, परंतु बोरस्नानासाठी काय काय लागतं हे आपण पाहणार आहोत. तर प्रामुख्याने नावातच आहे की बोरन्हान म्हणजे जी या काळामध्ये मार्गशीर्ष आणि पौष महिन्यामध्ये जी बोरं अवेलेबल असतात मार्केटमध्ये, लहान साईजचे असो मोठ्या साईजचे असो, जे तुमच्या मार्केटमध्ये अवेलेबल असतील किंवा तुम्हाला भेटतील ते बोरं घेऊन यायचे आहे. त्याचप्रमाणे ऊसाचं खांड भेटतं, त्याचे छोटे छोटे तुकडे करून घ्यायचे आहे, लाह्या घ्यायच्या आहे, बत्ताशे घ्यायचे आहे, फुटाणे घ्यायचे आहे. त्याचबरोबरीने तू आपल्याकडे हुरडा असतो, हरभऱ्याचा हुळा म्हणतात ज्याला खूप साऱ्या भाषेत, खूप सारे लोक त्याला हुरडा हुळा पण म्हणतात गावरान भाषेमध्ये. हरभऱ्याचे जे काही कोवळं हरभरे असतात हिरव्या रंगाचे ते, आणि ते नाहीच जमलं तर फुटाणे. परंतु हे जे काही प्रामुख्याने चार पाच आयटम आहेत ते बोरस्नानमध्ये आलेच पाहिजे, कारण हे व वजनाने खूप हलके आयटम असतात आणि त्यामुळे आपल्या बाळाच्या अंगावरनं घातले तरी त्याला त्यापासून बाळाला काही त्रास होत नाही. लाह्या फुटाणे वगैरे एकदम ह हलके असतात, त्यामुळे ते बाळाच्या अंगावर टाकले तरी बाळाला जास्ती त्रास होत नाही. त्याचबरोबरीने जर का आपण संक्रांतीच्या रिलेटेड काहीतरी एखादं सेलिब्रेशन करतोय, मग ते बोरस्नान असेल, हळदी कुंकू असेल किंवा तिळवा प्रोग्राम असेल, तीळ आणि गूळ हे असलेच पाहिजे. आयते रेडीमेड जे तिळगुळ असतात ते घेतले तरी चालतील, नाहीच जमलं तर तुमच्या घरात बनवलेला तिळगुळ असेल तोही चालेल, पण तिळगुळ हा असलाच पाहिजे. आणि नसेल तिळगुळ तर साधे आपले तिळाचे दाणे असतात ते घालून घ्यायचे आहे. आणि आत्ताच्या काळामध्ये खूप सारे लोक याच बोरस्नानच्या ज्या काही गोष्टी आहेत त्यांच्यामध्ये बिस्किट असतील, चॉकलेट्स असतील, गोळ्या असतील अशा ॲड करतात, कॅडबरी असेल, जे लहान मुलांना प्रामुख्याने आवडतात. कारण आपण बाळाचं बोरस्नान करतो त्यावेळेस शेजारचे पाजारचे पण लहान मुलं येत असतात, तर त्यांना काहीतरी खाऊ भेटला पाहिजे किंवा यासाठी मग चॉकलेट, बिस्किट, गोळ्या, कॅडबरी वगैरे हे पण तुम्ही त्याच्यामध्ये ॲडिशनली घालू शकता. या सगळ्या गोष्टी ज्यावेळेस बाळाच्या अंगावरनं घातल्या जातात, म्हणजे बोरस्नान घातलं जातं आणि नंतरनं ते इतर मुलांना दिलं जातं, यामागे एकच हेतू असतो की लहान वयापासूनच लहान आपली जी काही मुलं आहेत त्यांना आपला जो काही खाऊ आहे तो वाटून घेण्याची स सवय लागायला हवी. कारण कुठलीही गोष्ट असो, अगदी छोट्यात छोटी गोष्ट असली तरी ती आपण वाटून खायला हवी. हा ही एक छोटीशी शिकवण दिली असते. त्यामुळे आपण ज्या काही व खाण्यापिण्याच्या वस्तू आणणार आहोत त्या सगळ्या लहान मुलांमध्ये इक्वली डिस्ट्रीब्यूट झाल्या पाहिजे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळेस आपण अशी तयारी करू, म्हणजे नवीन ड्रेस असेल काळ्या रंगाचा किंवा हलव्याचे दागिने असतील किंवा फुलांचे दागिने असतील, हे सगळे जे काही बोरं, बत्तासे, लाह्या, फुटाणे, चॉकलेट, बिस्किट, गोळ्या, कॅडबरी हे सगळं जे काही आहे त्या आणून एक एक प्रकारे मांडून ठेवायचं आहे. आणि त्यानंतर तुमच्या आसपासच्या जवळच्या किंवा घरातल्या पाच सहा वासना बायकांनी आपल्या लहान मुलांचं औक्षण करून घ्यायचं आहे. आणि औक्षण झाल्यानंतर त्याच पाच बायकांच्या हाताने ते बोरस्नान घालायचं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे ज्यावेळेस आपण बाळाच्या अंगावरून बोरस्नान घालणार आहोत किंवा ते ज्या वस्तू घालणार आहोत त्यावेळेस एक छोटा मोठा असा टब ठेवायचा आहे किंवा खाली काहीतरी अशी चादर वगैरे अंथरायची आहे, जेणेकरून जे काही खाण्यापिण्याच्या वस्तू आहे त्यांचा अपव्यय होणार नाही किंवा वाया जाणार नाही किंवा लहान मुलं खाणार आहेत त्यामुळे त्याला कुठलंही इन्फेक्शन होणार नाही किंवा काही, म्हणजे पूर्ण हायजीनची काळजी घ्यायची आहे. कारण लहान मुलं खाली पडलेलं पटकन उचलून खातात, त्यामुळे तुम्ही घेतानाच काळजी घ्यायची आहे की वस्तू अशी जमिनीवर पडलेली नाही पाहिजे किंवा काय, कारण या खाण्यापिण्याच्या वस्तू पोरं डायरेक्टली तोंडात घालतात, त्यामुळे आपणच आपली काळजी घ्यायला हवी, कारण त्यांना तर काही कळत नसतं लहान असल्यामुळे, परंतु आपण खबरदारी घ्यायची आहे जेणेकरून आपल्यामुळे आपल्या बाळाला किंवा इतरांच्याही लहान मुलांना त्रास होणार नाही. जर तुम्हाला हवं असेल तर तुम्ही इन्व्हाइट केलेल्या इतर जे शेजारी पाजारचे लहान मुलं आहे त्यांच्यासाठी रिटर्न गिफ्टसुद्धा घेऊ शकता. जसं बर्थडे पार्टीला आल्यावरती आपण रिटर्न गिफ्ट देतो किंवा हळदी कुंकवाला आल्यानंतर न वाण देतो, त्याचप्रमाणे तुम्ही जर बोर स्नानाला शेजारचे पाजारचे लहान मुलं बोलवले असतील तर फक्त खाऊच नाही तर तुम्ही त्यांच्यासाठी एखादं खेळणं म्हणून घे खेळणंसुद्धा घेऊ शकता आणि ते रिटर्न गिफ्ट म्हणून देऊ शकता. अशा रीतीने साध्या सोप्या पद्धतीने बोरन्हाण कसे करायचे याविषयीची संपूर्ण माहिती तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये दिली. जर तुम्हाला काही क्वेरी असेल तर तुम्ही कमेंट करून विचारू शकता. आमचा आजचा व्हिडिओ संपूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटूया नवीन अशा इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good bye and take care.